Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्रयास सामाजिक संस्थेच्या वृक्षदत्तक पाणीदान उपक्रमास वृक्षप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या हस्ते उपक्रमाचा शुभारंभ. वृक्ष पाणी दान उपक्रमासाठी खटाव तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ठरली पहिली मानकरी. खटाव तालुक्यात वन विभागानं लावलेल्या सुमारे 3000 झाडांचे पालकत्व वडूज तालुका खटाव येथील प्रयास सामाजिक व विकास संस्थेनं घेतलेलं आहे. सन 2025मध्ये पुन्हा पाऊस पडेपर्यंत या झाडांना पाणी पुरवठा करावा लागणार आहे. त्यासाठी दरमहा 60 ते 70 टँकर पाणी विकत घ्यावं लागणार आहे. जुलैपर्यंत पाणी लागेल असा अंदाज आहे. त्यासाठी सर्व संस्था, सामाजिक कार्यकर्ते, व्यक्तिगत वृक्षप्रेमी आदींनी जसं आपण रक्तदान, नेत्रदान, अन्नदान, वृक्षदान करतो, अगदी तसंच वृक्षांसाठी पाणी दान करावं असं आवाहन प्रयास सामाजिक संघटनेनं डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या खटाव तालुका संघटनेला केलं असता पत्रकारितेबरोबरच समाजकार्याला प्राधान्य देणाऱ्या या डिजिटल मीडिया संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित मान्य करून तब्बल 103 वृक्षांना पाण्याचे 3 टँकर देऊन पाणी दान केलं. याचा शुभारंभ वडूज पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, तालुका वन परिक्षेत्र अधिकारी नितीन आटपाडकर व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. वडूज कातर खटाव रस्त्यावर खरमाटे वस्ती शेजारी वन विभागाच्या वतीनं अनेक वृक्ष लागवड करण्यात आली आहे. वृक्ष व निसर्ग हे आपले देवच आहेत, ते आहेत म्हणून सृष्टी आहे. आपण वृक्षांना जगवलं तर ते आपल्याला जगवतील. यासाठी प्रत्येक व्यक्तीनं किमान एक झाड तरी लावून त्याचं संगोपन करावं. त्याचबरोबर आपल्या परिसरातील सृष्टीवरची वनराई जपावी यासाठी पाणी दान करणं आवश्यक असल्याचं मत वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी यावेळी व्यक्त केले. वन विभागाच्या वतीनं जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यासाठी प्रयत्न सुरू असून समाजातील वृक्षप्रेमी तसेच दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन पाणीदान मोठ्या संख्येनं केल्यास ओसाड जमीन देखील सुजलाम सुफलाम दिसेल आणि निसर्गाचा एक अनमोल ठेवा दुष्काळी भागात राहील असं प्रतिपादन तालुका व वन परिक्षेत्र अधिकारी अटपाडकर यांनी केलं. पाणीदान उपक्रमात एक टँकर घेण्यासाठी 700 रुपये खर्च येतो. इच्छुक व्यक्तींनी पाणी किंवा खर्चाच्या स्वरूपात मदत करण्याचं व संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी प्रयासचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे, डॉक्टर प्रवीण चव्हाण, संतोष चव्हाण आदींच्या वतीनं करण्यात आलं. दरम्यान या 3 टँकरचे दाते खटाव तालुका डिजिटल मीडियाचे अधिकारी व सदस्य मानकरी श्री दत्ता फाळके, श्री जे के काळे व मिलिंद पवार यांचं मान्यवरांनी अभिनंदन केलं. कार्यक्रमास डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे, पत्रकार मुन्ना मुल्ला, धनंजय चिंचकर, लालासाहेब माने पाटील, सचिन काळे, समर्थ अकॅडमीचे संचालक गुणवंत गायकवाड, वन विभाग कर्मचारी, प्रयासचे पदाधिकारी, सदस्य आदींसह वृक्षप्रेमी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
निसर्ग हा सुप्रीम आहे, निसर्ग हा सर्वोच्च स्थानी आहे, निसर्ग हीच देवता आहे.
Nature is God. आपण पाहत आहोत प्रयास सामाजिक संस्थेच्या वतीने वडूज परिसरामध्ये म्हणजे माण खटाव तालुक्यामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपण केलेले आहे. वृक्षारोपणच नाही तर त्याचं जतन आणि संवर्धन अगदी लहान मुलाप्रमाणे त्याची काळजी घेऊन त्याला वाढवण्याचं काम अतिशय समर्पित भावनेने केलं जात आहे. वन विभागाने जे काही एकूण वडूज परिसरातील 15 ठिकाणी म्हणजे खटाव तालुक्यातील 15 ठिकाणी जवळपास 3000 वृक्षांचं झाडे लावलेली आहेत. ते आता काल मकर संक्रांत झाल्यानंतर सूर्यदेवतेचं उत्तरायण सुरू झालेलं आहे. सूर्यदेवता आता आपल्याला सर्वोच्च भरभरून म्हणजे आग ओकण्याचं काम करणार आहे आणि पाऊस गेलेला आहे. त्यामध्ये झाडा जगणे आणि त्याचं संवर्धन करणे हे फार महत्त्वाचं आहे. त्याकरता आजपासून आपण त्याला टँकरनी पाणी देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आपण म्हणजे प्रयास सामाजिक संस्थेने, प्रयास फाउंडेशनने आणि त्याचे आजचे दाते आहेत, आज ज्यांनी टँकर आपल्याला अवेलेबल करून दिला आहे जवळपास 20 टँकर, तर ते आहेत आपले डिजिटल मीडियाचे जे काही बांधव आहेत खटाव तालुक्यातील किंवा त्यांची जी संघटना आहे त्यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. मी सर्व निसर्गप्रेमी तसेच सर्व नागरिकांना, जबाबदार नागरिकांना विनंती करतो की त्यांनी येत्या जूनच्या मध्यान्हापर्यंत आपल्याला हे झाडं जगवायचे आहेत आणि निसर्गाचा समतोल साधायचा आहे. कारण निसर्ग आहे तर जीवसृष्टी आहे. निसर्गाचा प्रकोप होऊ नये याकरता आपण निसर्गाची अतोनात काळजी घेतली पाहिजे आपल्या कुटुंबातील ज्येष्ठाप्रमाणे अथवा लहान मुलाप्रमाणे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी, दात्यांनी याच्यामध्ये आपला सिंहाचा वाटा नोंदवावा, हातभार लावावा आणि टँकर देऊन हे झाडं आपण जगवणार आहेत. त्यामुळे जे काही दाते असतील त्यांनी पुढे यावे. ज्याप्रमाणे आपण रक्तदान करतो, अवयवदान करतो, त्याप्रमाणे निसर्गाप्रती आपली ही बांधिलकी जपावी म्हणून परिसरातील जे काही दानशूर लोक आहेत त्यांनी प्रयास फाउंडेशनशी संपर्क करून जास्तीत जास्त या झाडांना पाणी टँकरद्वारे कसे देता येईल किंवा अन्य मार्गाने त्यामध्ये फार एक महत्त्वपूर्ण काम करावे आणि आपली सामाजिक बांधिलकी जपावी. Thank you very much.
नमस्कार. आज आपण इथं जमलोय कातर खटावमधल्या फॉरेस्ट कंपार्टमेंट नंबर 834मध्ये जमलेलो आहे. तर आपण जूनच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वडूजचा वनपरिक्षेत्रामध्ये खटाव तालुक्यामध्ये एकूण एक 15 ते 20 गावामध्ये आपण एकूण 1,500च्या आसपास वडाचे स्टंप आणि रोपे, वड, पिंपळ आणि उंबर आणि पिंपरण ह्या फायकस प्रजातीमध्ये, फायकस वर्गामधील 4 प्रजातींची आपण लागवड केलेली आहे. फांद्या आणि रोपांची संख्या जवळजवळ 1600 ते 1700च्या आसपास आहे आणि इतर रोपे 1,500च्या आसपास इतर प्रजातींचे आहेत. तर 3000 रोपांचे लागवड केलेले होते. आज जवळजवळ 5 ते 6 महिन्याचा कालावधी झालेला आहे. रोपांना चांगल्या फांद्या फुटलेल्या आहेत आणि रोपं चांगल्या प्रकारे जिवंत आहे. जिवंत रोपांची टक्केवारी जरी बघितले तर लावलेल्या रोपापैकी जवळजवळ 75 ते 80% रोपं जिवंत आहेत अजून. आणि याच्यासाठी आजपर्यंत 5 महिने पावसाच्या भरोश्यावर रोपं होते.
रोपं चांगली वाढलेली आहेत आणि इथून पुढं उन्हाळ्यामध्ये एक 3 ते 4 महिने मेपर्यंत, मे ते जूनपर्यंत आपल्याकडे पाऊस साधारणतः 15 जूनच्या आसपास, जूनच्या एंडिंगलाच पाऊस सुरुवात होतो. तर इथून पुढे 5 महिने पाण्याची गरज आहे. आम्ही हे सगळे जे रोपं लावलेले आहेत ते वन विभाग आणि खटाव तालुक्यातील जे ग्रामस्थ आहेत आणि सामाजिक संस्था आहेत, प्रयास NGOs आहेत. महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी प्रयासचे प्रवीण चव्हाण सर, आपले चव्हाण साहेब, मांडवे डॉक्टर यांचं खूप चांगलं योगदान आहे. गेल्या एक महिनाभरापासून त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन माझ्याकडे ऑफिसला आले होते की खटावमध्ये कातर खटावला जाताना रस्त्याच्या बाजूला खूप चांगल्या प्रकारे स्टंप लावलेले आहेत, तर ते रोपं जगले पाहिजे ह्याच्यासाठी आपण नियोजन करूया. तर त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला. फक्त कातर खटावमधलीच नाही तर इतर बी 10-15 ज्या ठिकाणी आपण रोपं लावलेले आहेत त्या सगळ्यासाठी आपण प्रयास सामाजिक संस्था आणि इतर सामाजिक संस्था तसेच डिजिटल मीडिया यांच्याकडून आपण लोकसहभागातून आपण पाण्याचे टँकर पुरवूया. ह्या झाडांची लागवड पण आपण लोकसहभागातूनच केलेलं आहे. ह्याच्यावर कोणताही एक रुपयाही खर्च नाही केलेला वन विभागाकडून. सगळे जे आपण लागवड केलेले आहेत ते वन विभाग आणि गावातल्या लोकांच्या माध्यमातूनच केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हे सर्व रोपं जगवणार आहे. गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी पण आम्ही तडवळे, उंबरडे या ठिकाणी अशी रोपं लागवड केलेले होते. गेल्या वर्षी पाऊस नव्हता बिलकुल, खूप कमी पाऊस होता आणि तेवढे कमी पावसामधून पण आम्ही ते रोपं जगवलेले आहेत. आताही तुम्ही जर गेले करायला जाताना उंबरडीच्या बाजूला किंवा तडवळेला वगैरे आमचे अमृत सरोवर आहेत, तिथं खूप चांगल्या प्रकारे म्हणजे खूप चांगल्या प्रकारे रोपं वाढलेले आहेत तिथं. आणि ते रोपांचं आता झाडामध्ये रूपांतर व्हायला लागले, म्हणजे 1.5-2 वर्षातच. फांदे लावल्याचा एवढा फायदा आहे की त्याची वाढ खूप फास्ट झालेली आहे आणि त्या झाडाचा रोपांचं आता झाडामध्ये रूपांतर 2 वर्षाच्या आतमध्ये व्हायला लागलं. तर आज जे आपल्या झाडांसाठी पाणी ज्यांनी दिलेलं आहे तर ते प्रयास सामाजिक संस्था आणि डिजिटल मीडिया यांचा मी मनापासून खूप आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून अशीच निसर्गाची सेवा होत जावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
वडूज आणि परिसरामध्ये पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाचं काम करत आहे. त्यातीलच एक भाग वृक्षारोपण आणि त्याचं संवर्धन. आज या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून कातरखटाव रस्त्याला 103 झाडं लावलेली आहेत. अशीच खटाव तालुक्यामध्ये 15 ठिकाणी जवळजवळ एकूण 3000 झाडं त्यांनी लावलेली आहेत. त्यांच्या परीनं ते जगवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांचे प्रयत्न तोडके पडत आहेत. तर त्यांना हातभार म्हणून प्रयास सामाजिक विकास संस्थेमार्फत लोकांना आव्हान करून ही झाडं जगवण्यासाठी आपल्याला पावसाळ्यापर्यंत साधारण 500 टँकर लागणार आहेत. म्हणजे दरमहा 60-70 टँकरची आवश्यकता आहे 3000 झाडांसाठी. तर ती झाडं जगवण्यासाठी त्यांना पावसाळ्यापर्यंत पाणी देण्यासाठी आज या ठिकाणी खटाव तालुका डिजिटल मीडियाचे पदाधिकारी जे के काळे, त्यानंतर दत्तात्रय फाळके आणि पवार मॅडम या तिघांनी आज 3 टँकर या कातर खटाव रस्त्यालगतच्या झाडांसाठी दिलेले आहेत. त्यांचं मी आभार मानतो आणि सर्व नागरिकांना असं आवाहन करण्यात येत आहे की ही झाडं जगवण्यासाठी सर्वांनी आपापल्या परीनं आपापल्या गावात नजीकच्या नागरिकांनी शक्यतो लक्ष घ्यावं. आता इथं कातर खटावच्या नागरिक आहेत, त्यांनी लक्ष देऊन यासाठी प्रयत्न करावेत आणि ही आपण झाडं जगवण्याचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा आपण ही 100% झाडं जगवू असा निर्धार करूया.
आणि ह्या तालुक्यात आपल्याला जवळजवळ 1-1.5 हजार स्टम्प्स किंवा झाडं लावलेली आहेत, देशी झाडं लावलेली आहेत. त्याचं संगोपन करायचं आहे आपल्याला. इथून पुढं 4-5 महिने पाण्याचा अभाव असणार आहे, तर ही झाडं जगवणं एक मोठं आव्हान आहे. तर नुसती प्रयास संस्था किंवा फॉरेस्ट वनविभाग किंवा मीडिया ह्या संस्था मदत करतीलच, परंतु अजून लोकांना आपण आव्हान केलं पाहिजे की ही झाडं आपल्याला पूर्ण जगवायची आहेत आणि मोठी करायची आहेत आणि त्यासाठी लागणारं जे टँकर आहे ते त्यासाठी डोनर्स आपण शोधले पाहिजेत आणि स्वतःहून सुद्धा जे काय डोनर्स असतील त्यांनी येऊन प्रयास संस्था असेल, मीडिया असेल किंवा फॉरेस्ट विभाग असेल, त्यांनी स्वतःहून संपर्क साधावा आणि त्यांचं जे वाढदिवस असतील किंवा कुठला कार्यक्रम असेल तर थोडंसं दान, जसं आपण दान करतो त्याप्रमाणेच पाण्याचं सुद्धा दान खूप महत्त्वाचं ठरेल आणि या झाडांचा जीव वाचेल. तर ह्या <clears throat> मोहीम आता एक मोठी चळवळ आपण म्हणतो ती सुरू झालेली आहे. ह्या चळवळीत सर्वांनी भाग घ्यायचा आहे ना आपल्याला. ह्या चळवळी माध्यमातून झाडं आपल्याला जगवायची आहेत पाऊस येईपर्यंत. तरी मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांचं आल्याबद्दल आभार मानतो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.